what do you हिंदुस्तान जिंदाबाद हिंदुस्तान जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद एक गीत घेऊ आपण एक गीत घेऊ या ठिकाणी या ठिकाणी अलीकडे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर मधल्या या ठिकाणी जे भारताचे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्यावर पाकिस्तान येथील दहशतवादी अतिरेक्यांनी त्यांच्यावर त्या ठिकाणी गोळ्या घालून ते त्या ठिकाणी पर्यटकांना ठार मारण्याचा प्रयत्न केला सातत्यानं हे भारतावर मोठ्या प्रमाणामध्ये गोळ्या घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे तर आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब गृहमंत्री माननीय अमित शहा तथा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि राष्ट्रीय सुरक्षा समावेश समितीचे अजित टोवार साहेब यांनी एकत्र येऊन बावीस एप्रिलला जो आपला हल्ला केला आपल्या के पर्यटकावर त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी छून छून के मारण्यासाठी या ठिकाणी सन्मान्य प्रधानमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुरक्षा समितीचे सल्लागार सन्मान्य आजीजी डोहाल साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सिंदूर ॲक्शन म्हणून आपण त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये काल संध्याकाळी साडेबारा वाजता त्या ठिकाणी आपण आपल्या सैन्याने त्या ठिकाणी जाऊन नऊ ठिकाणी जे दहशतवादीचे अड्डे जे होते ज्या कुरापती या ठिकाणी वाले होता सव्वीस अकराचा हल्ला असेल कसाबने केलेला हल्ला असेल या हल्ल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी प्रतिकार करण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी साहेब संरक्षण मंत्री सन्मानिय राजनाथ सिंह राष्ट्रीय सल्लागार समितीचे प्रमुख सन्मान्य अजित ढोवाल साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भारत देशाचं आपलं रक्षण करणाऱ्या आपल्या जवानांनी त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले म्हणून आज आपण आपल्या वैराग शहरामध्ये या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण साजरा या ठिकाणी करत आहोत एवढ्या आणि पंतप्रधानाच्या माध्यमातून नऊ ठिकाणी जे दहशतवादी लपून बसलेले किंवा तिथून कटकरस्तन करून जगाला देशाला आपला त्रास देण्यासाठी तिथून कटकरस्तन करणाऱ्या नऊ या भारतीय आपल्या जवानांनी ए, एक शस्त्र टाकून आणि त्या त्यांचा जो मूळ ठिकाण होता ते उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे अशा बरेच त्यांच्या संघटना तिथे चालतात आणि तिथून ते बॉम्ब वगैरे बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालत अशा अशा या दहशतवादी आणि बॉम्ब तयार करणाऱ्या संघटनेला पाकिस्तान सहाय्य करत होत दहशतवादीला आपण त्यांना गुजून मारलं आणि याच्या पुढेही आपण घुसून मारणार आहे जो पेलगाव मध्ये जो आपल्या हिंदू धर्म विचारून किंवा हे करून आपल्याला गोळ्या धाडल्या गेल्या आपल्या भारतीयांना तिथं मारलं गेलं ला। आपण कुठल्याही शांततेची भूमिका असताना आपल्या देशाची आपल्याला दिवसण्याचं काम या पाकिस्तानच्या माध्यमातून या दहशतवादीच्या माध्यमातून केलं जाते त्याला प्रत्युत्तर म्हणून काल रात्री झालेल्या एक दहशतवादीवर हल्ला हा सगळ्यात मोठा आपल्याला भारताचा यश आहे आणि यातून आपण आनंद उत्सव साजरा करत आहे आणि असंच सडेतो उत्तर पाकिस्तानला आपण द्यायचं काम करत आहे परत आता